जी लोक आपल्या इथं छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने आज त्यांना एक कुटुंब भेटलं आणि त्यांना जेवताना संध्याकाळी आपण हे जे पाट असेल आणि त्याच्यानंतर चौरंग असेल याच्यावर जेवण देत असतो. तर आता पावसाळा चालू झालाय, पेशंट वाढतात आपल्याकडे, तर जे कधी काळी आपलं आयुष्य रोडवर जगत असतात तर बारा पाट आपल्याला कमी पडत होते. तर योगेश दादा माकम यांच्या मिसेसचा वाढदिवस आता तीन दिवसापूर्वी झाला आणि त्यांनी तीन दिवस सलग आपल्या बेघर बांधवांसाठी जेवणाची पंगत आयोजित केलेली. आणि ते म्हणले का अजून काय मदत लागत असेल तर मला सांगा. तर त्यांनी त्या दिवशी ऐकलं होतं का चौरंगण पाट आपल्याला त्या बेघर बांधवांसाठी लागते, तर त्यांनी आता ती मदत आपल्यासाठी केली. तर निसताच एखादा बेघर माणूस रस्त्यावर दिसलाय, कचऱ्यात राहतोय आणि त्याला उचलून आणलंय तिथं आणून सोडलंय असं चालत नाही. तर त्यांची बारकाईने काळजी, त्यांच्या आंघोळीपासून तर त्यांचे उपचार असतील, गोळ्या औषध असतील, ह्याच्यापासून तर जेवणापर्यंत सगळी काळजी घ्यावी लागते. आणि मग त्याच्यानंतर झालं त्यांची देवपूजा असेल किंवा काय, ते हे आपलं साधा बाजारपेठेत आपलं रासण्यांचं दुकान आहे. तर आपला एक छोटा दिवा जरी असला तरी इथूनच या दुकानातून जातो. आणि आतापर्यंत जेवढे ताट पाट असतील हे सगळे आपल्या या रासण्यांच्याच दुकानातून जातात. तर योगेश दादा माकम यांनी आता ही मदत केली. तर मे विठ्ठल शंकर रासने यांचं हे दुकान आहे. व्हिडिओ करायचं एकच कारण आहे का ते सुद्धा आपलं काम फेसबुकच्या माध्यमातून, इंस्टाच्या माध्यमातून पाहत असतात. आणि जर मग एखादं आता हा तांबा समजा एकशे साठ रुपयाला आहे तर ते एकशे वीस एकशे दहा रुपयालाच आपल्याला लावतात का, तर आपला एक गरिबांच्या याच्यासाठी आपला काहीतरी एक वाटा राहिला पाहिजे. तर अशा प्रकारे ते आपल्या ह्या कामाला सहकार्य करत असतात. तर त्यांचंही मनापासून धन्यवाद. हे त्यांचं पूर्ण म्हणजे घरचे वगैरे इथं असतात आणि दुकान एक चांगल्या प्रकारे ते आज सांभाळतायत. आणि जे आपल्या शिवजन्मभूमीतले जेवढे काही सामान्य कुटुंबातले लोक असतील त्यांना भांड्यांची गरज पडत असतील तर ते सहकार्य करत असतात. तर योगेश दादा माकम यांचं खरंच मी छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने दादांना खरंच एक चांगलं आयुष्य लाभो. आज तो माणूस राहणारा पुण्यातला आहे, पण आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो. आज देवाने आज आपल्याला काहीतरी दिले ते लोकांना काहीतरी देण्यासाठी, आणि आज आपण सक्षम झालोय तर याच्यासाठी योगेश दादा पूर्णपणे काम करतात. दादा असंच आपल्या ह्या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा आणि असंच आपल्या ह्या शिवकार्याला सहकार्य ठेवा. तर दादाही दोन शब्द बोलतील.
यांचं काम अतिशय सुंदर आहे. मी फेसबुक आणि ह्याच्या माध्यमातून बघतोच, पण खरंच म्हणजे एकदम प्रामाणिक काम आहे. म्हणजे सगळे ह्याचा भाव पण कमीत कमी करून घेतात ते माझ्याकडनं, आणि मी पण सहकार्य करतो हे चांगल्या कामासाठी आहे म्हणून. आणि जे जे त्यांना मदत करतायत त्यांचं खूप खूप म्हणजे खरंच चांगलं काम आहे हे. म्हणजे मी ते व्हिडिओ पाहतो ना, म्हणजे अशा लोकांना कोण सांभाळणं म्हणजे सोपं नाहीच आहे. त्याबद्दल अक्षय भाऊंचं खरंच म्हणजे अभिनंदन. ते करतात ते सोपं काम नाहीये. आणि माझी कधी वेळोवेळी मदत लागली तरी मी सहकार्य नेहमी करेल.
Thank you, मस्त काम आहे.
कायम त्यांचं सहकार्य असतं आणि असंच सगळ्यांनी सहकार्य माझ्या पाठीशी नाही तर ज्या बेघर बांधवांना आज मदतीची गरज आहे, आपलं आयुष्य आज रोडवर जातंय. आज तुम्ही तांब्या पाहताय, हा तांब्या कधी त्यांच्या नशिबातही नसतोय, ताटही नसतंय, काय नसतंय. पण आज महाराजांनी आपल्याला एवढा मोठा महाराष्ट्र घडून दिलाय का आपण मनात आणलं तर एखाद्या गरिबासाठी लय काय चांगलं करू शकतो आणि तेच आपण करायचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये योगेश दादा असतील, त्याच्यानंतर असंख्य लोक आहेत का आज आपल्या ह्या शिवकार्याच्या पाठीशी उभे आहेत. आज रेखाताई असतील, त्याच्यानंतर असंख्य असंख्य लोक आहेत का ती आज फुलना फुलाची पाकळी, आज मयंक भाऊ पटेल असतील, हे सुद्धा आज युएस मध्ये राहून आपल्या बेघर बांधवांसाठी सहकार्य करत असतात. तर यांची जी मदत लागते त्याच्यातून दो म्हणजे जी लोक आपलं आयुष्य एक विचित्र अवस्थेत जगतात त्यांना आज एक जगण्याचा कुठंतरी एक रस्ता दिसतोय. तर नंबर सांगतो सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस. कधी कोणाला मदत पडली, कोणत्या खरंच एखाद्या गरीबाला मदतीची गरज आहे, जो आपलं आयुष्य कचऱ्यात जगतोय, तर त्याची माहिती नक्की पाठवा, त्यांना आपण आधार देण्याचं काम नक्की करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.
आपण खुश झालो बरं का, तुमच्या बोलण्यावर खुश झालो.
हा नाही नाही आहे नाही, असं नाही, आपण तुम्ही लय सहकार्य ठेवलं आम्हाला.
नाही नाही, अरे नाही नाही, परमेश्वराने पेशील म्हणून एक म्हणून जो म्हणतात ते असे असे.
माझं प्रत्येक आज नाही नाही आपण.